नमस्कार, जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी, कोट्यावधी महिलांना मिळणार लाडकी बहीण योजनेचा लाभ. मंडळी, लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणीच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये शिर्डी येथील पार पडलेल्या महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. मंडळी, महायुतीच्या या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.